अय पूजा,
काय?
सहज बोलले तर काय असं आहे काय वाकडे तोंड करून?
काय ना बाबा, बस का.
जेवायला काय केलंय आज?
जेवायला दालचा भात केलाय, दालचा भात खा, दालचा भात.
चपात्याचा आळस आलाय म्हणून नाही काय?
माय चपात्या बी केल्यात की बघा. आता तुम्ही खाली यायच्या आधी सगळा स्वयंपाक झालाय, माहितीये का?
हम्म. काय तर पाहिजे असेल तुला.
काय नाही, काय नाही.
हम्म. खरी गोष्ट आहे खरी. त्याशिवाय एवढं भरा भरा सगळी काम हो, भांडे बिंडे सगळी घासून सगळं आवरून <coughs> सगळं चकाचका केले आज.
मग
काय मग
असं फ्रेश मूड आहे म्हणून
कशाचा फ्रेश मूड आहे भांडणचा?
असंच म्हणत नाही बाबा.
मग
आज ठरवले मी भांडण बी करायचं नाही, कायच करायचं नाही, निवांत.
हा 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 हुशार आहे गेले.
<laughs> मग तुमच्यावरच गेली.
हम्म.
हम्म. बघा असं असते, निवांत राहिलं तरी भांडणं काढतो तो करू करू.
तेवढ्या बाबतीत लय हुशार आहे तो, अति हुशार आहे. हम्म.
बघत नाही का मी शांत राहिलेलं?
नाही बघ कर की थोडी भांडण.
<laughs> नको बाबा, नाही करायचं भांडणं मला.
का नको बाबा?
<clears throat> बरं आहे आपलं असंच निवांत.
हम्म. आता सगळं झालंय काम, निवांत झोपा जायचं चालू आहे काय? आधी आबाळ आल्यावर झालंय.
धुणं पडले बाहेर, धुणं पडले बाहेर, धुणं धुवायचं आहे.
हम्म.
झोपा म्हण एवढ्या लवकर. आता तर उठले नाही तर झोपायला लावा.
मग काय तर. <clears throat>
उगं शांत बसा, बसते उगं.
बरं राहू द्या, डबा भरा आमचा, जाऊ द्या आम्हाला, उशीर व्हायला लागलाय.
खा, जेवण तर करा आधी. जेवण करा, दोन मिनिटं डबा भरून ठेवते.
जेवण मी संगट घेऊन जाणार आहे,
हा ताट वाढले तुम्हाला, ताट घेऊन जाता का संग?
डॉक्शवर घेतो ताट.
<laughs> डोसक्यावर घेता का काय? सगळे कावळे येऊन खाऊन जातील तुमचा भात डोसक्यावर घेतला.
तर राहू द्या राहू द्या मित्रांनो, हे असं चालायचं आता. हा सगळं आवरलंय बा, भांडणचा बोंड नाही मॅडमचा, त्याबद्दल आज सूर्य उगवला पण नाही, नाहीतर कोणी गोड उगवला बघितला असते मी.
<laughs>
आबाळ आले आज.
हम्म, आबाळ आले आज. गप बसा बा, सुखानं राहिलेलं सुद्धा माणसाला बघत नाही रे देवा. बघ महाग किरकिर लागतंय ना तुम्हाला, करमत ना वाटतं मी भांडणं केल्याशिवाय तुम्हाला. दिवस चांगला जात नाही का?
हम्म.
हम्म, करू.
तर आपला मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye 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 bye.
Tata तर करा.